टक्के लोकांनी तरी तुमच्याकडे ही दिलेले माहिती दिलेली.
जी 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 बघा, जसं मी अ, अ, मला वाटतं की तीन आठवडा अगोदर मी शु- शुक्रवारी आणि शनिवार इथे बसून सहा बैठकी आम्ही घेतल्या होत्या.
आता पुढचा आराखडा आमची
त्यामध्ये जवळपास सगळे लोक हजर होते आणि छे सौ बेचाळीसचे जवळपास फिगर आहे. त्यामध्ये थोडा अ, वाढघट होऊ शकते कॉरिडोरच्या एक्झॅक्ट स्वरूपप्रमाणे. पण सहाशे बेला बेचाळीसपैकी माझ्या माहितीप्रमाणे जवळपास पाचशे साठ पाचशे सत्तर लोकांनी आता माहिती दिली आहे. बाकी जे लोकांनी माहिती दिली नाही बेसलाईन सर्वेमध्ये, त्यांना मी पुन्हा विनंती करतो की आपण माहिती द्या. जोपर्यंत आपण माहिती देणार नाही तोपर्यंत मी आपल्यासाठी पॉलिसी पॅकेज तयार करणार नाही. पण जे पाचशे साठ पाचशे सत्तर लोकांनी आतापर्यंत आम्हाला माहिती दिली आहे त्यांच्यासोबत ऑलरेडी जे A D T P team आहे, आमचे जे नगरपालिकाचे टी पीज आहेत, आमचे जे भूसंपादन समन्वयक संतोष देशमुख जे माझ्यासोबत बैठकमध्ये पण होते, त्यांच्यासोबत एक दोन व्ही सी आमची झाली आहे. आता कदाचित हीच आठवडा आम्ही पुन्हा एक वेळी फिजिकली बसू आणि एम आर टी पी ॲक्टमध्ये जास्तीत जास्त लाभ कशा प्रत्येक अ, प्रकल्पग्रस्तांना अ, आम्ही देऊ शकतो त्याच्या आमच्या नियोजन ऑलरेडी सुरू आहे. त्यावर आम्ही थोडं डिस्कशन करू. आणि मला वाटतं की कारण ब जसं मी सांगितलं की बरेच प्रकार प्रकारचे प्रकल्पग्रस्त आहेत. मूळ मालक आहे, कोर्टपासून मूळ मालक झाले ते आहेत, टेनंट आहे, सब टेनंट आहे, सब सब टेनंट आहेत, बरेच प्रकारचे प्रकल्पग्रस्त आहेत, भाडेकरू आहेत.
भाडे करू.
तर स- प्रत्येक अ, वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी आम्ही काय अ, लाभ त्यांना देऊ शकतो एम आर टी पी ॲक्टच्या कायद्यामध्ये तो आम्ही तयार करू. मला वाटतं की तीन ते चार आठवड्यात त्यामध्ये लागणार. त्यानंतर आम्ही शासनकडे अप्रोच होऊन एक इन्फॉर्मली त्यांच्याकडून आम्ही एक अ, सहमती घेऊन टाकतो, मान्यता घेऊन टाकतो आणि त्यानंतर आम्ही पुढील कारवाई करू. पण पुन्हा मी सर्वांना विनंती करतो की ज्यांनी साठ सत्तर लोकांनी जे माहिती दिली नाही बेसलाईन सर्वेमध्ये, आपण कृपया माहिती द्यावे. जर आपण माहिती नाही दिली तर आम्ही आमच्या आपल्यासाठी काहीच पॉलिसी पॅकेज आम्ही तयार करू शकणार नाही.
आषाढीपूर्वी.